Raigad जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील खारघरमधील गोल्फ कोर्स समोरील इस्कॉन इंटरनॅशनल या मंदिर परिसरात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आलाय. एकूण 9 दिवस चालणाऱ्या या जन्माष्टमी उत्सवाचा नवव्या दिवशी कृष्णाच्या जन्माने पूर्ण झाला. यावेळी जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णाचा महाभिषेक हे या उत्सवाचं मुख्य आकर्षण होते. यावेळी श्रीकृष्णाचे भक्त मोठ्या संख्येने या मंदिरात जमले होते. ते सर्व भक्तिभावाने कृष्णाची गाणी गात नाचत मोठ्या भक्तिभावाने श्रीकृष्णाचा महाभिषेक आणि पूजा आनंद घेत होते. श्रीकृष्णाच्या दासांनी इस्कॉन मंदिरात श्रीकृष्णाची विविध प्रकारची गाणी गायली, भजने गात श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. यावेळी श्रीकृष्ण आणि राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना पाणी, दूध, दही, नारळाचं पाणी, चंदन इत्यादी अनेक शुद्ध रूपाने अभिषेक करण्यात आला. नवनवीन कपडे नेसवण्यात आली. यावेळी श्रीकृष्ण आणि राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना नवीन आभूषणे घालण्यात आली. वेगवेगळ्या फुलांनी, फुलांच्या कळ्यांनी श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना अभिषेक करण्यात आला. श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्या ज्या मंदिरात ठेवल्या होत्या त्या मंदिराला संपूर्ण फुलांची अशी सुंदर आरास केली होती. सर्वांनी मनोभावे पूजा करून नंतर प्रसाद घेत श्रीकृष्णाची जन्माष्टमी. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.